आमचं धरण आम्हाला, आमच्या हक्काचं धरण आम्हाला भेटलं पाहिजे, आमचं इतकंच मान्य आहे. कारण की आम्हाला शेती नाही, काही नाही, आमचा व्यवसाय सगळं हेच आहे.
आम्हाला शेती नाही, गाडी नाही, काही नाही, नोकरी नाही, काहीच नाही आम्हाला. आमच्या पिढ्याने पिढ्या धंदा आहे आमचा ह्यो. आमच्या लेकरांनी जगायचं कसं?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील जायकवाडी धरण आहे. जायकवाडी धरणामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि या प्रकल्पाला सध्याला मोठ्या प्रमाणामध्ये इथं मच्छीमारांकडून विरोध होत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघू शकता आपण सध्या जर या ठिकाणी पाहिलं तर लाखो मच्छीमार जे आहेत या ठिकाणी या सौर ऊर्जा प्रकल्पाला या ठिकाणी विरोध करत आहे. हा विरोध याच्यासाठी आहे कारण की जर हे सौर ऊर्जा प्रकल्प जर या ठिकाणी उभारण्यात आलं तर आमच्या जे उपजीवन जगण्याचं जे साधन आहे मच्छीमारी ते आम्हाला करता येणार नाही, म्हणून या ठिकाणी हे सध्याला जलसमाधी आंदोलन या ठिकाणी करण्यात या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर सध्या आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणात मच्छीमार या ठिकाणी हे जमा झालेले आहे आणि जलसमाधी घेण्याचे आंदोलन या ठिकाणी करण्यात येते. आपण जर जिकडे पाहाल तिकडे सगळे मच्छीमार या ठिकाणी आलेले आहेत. मराठवाडा असेल, नगर असेल, अशा भागातून हे सर्व लाखो मच्छीमार या ठिकाणी या प्रकल्पाला विरोध करताना या ठिकाणी दिसत आहेत. काय नेमकं काय विरोध आहे तुमच्या याला नेमकं?
याच्यावर जे आहे प्रामुख्याने इथं आमचे हजारो हजारो लोक मासेमारी करतायत, हजारो लोक. आणि जर अशा प्रकारचा प्रकल्प झाला, हा प्रकल्प आहे 15,000 एकर मध्ये, जर 15,000 एकरच्या प्रकल्पामध्ये जर असा प्रकल्प राबवला, मुळात जर पाणी साठ्याची पातळी बघितली तर त्याची 35,000 हेक्टर उन्हाळ्यामध्ये जून अखेरची पाणी साठा हा मृत साठ्यात येतो, म्हणजे ह्याच्यात जागा शिल्लक राहत नाही मासेमारी करा. आणि मासेमारी करायचं तर विषय सोडाच, पण प्लेट त्याच्यावर झाकल्यानंतर त्याच्यामुळे जे प्रदूषण होणार आहे, त्याच्यामुळे जे झाकल्यामुळे जे त्याच्यात जे पाणी जे प्रदूषण होणार आहे, पाण्याची पूर्ण गटरगंगा होणार आहे. आणि गटरगंगा झाल्यामुळे त्याच्यात मत्स्य उत्पादन बिलकुल राहणार नाही. रोगराई एवढी भयंकर वाढणार, रोगराई वाढल्यामुळं सगळ्या बाधित जे गाव आहे धरणाच्या लगत, त्या धरणाच्या बाधित गावांना त्याचा आजाराचा विळखा बसणार आहे. आणि तो तर विषय झाला रोगराईचा, पण ह्या मासेमारी एवढा दुष्परिणाम होणार आहे की ते प्लेटी टाकल्यानंतर त्याच्यात जे 100% रेडिएशन तयार होत होते ना, आणि ह्याची शासनाने बिलकुल माहिती न घेता असे प्रकल्प राबवल्यात की हजारो लोकांचा परपंच उद्ध्वस्त करण्याचे ह्यांना कटकारस्थान चालवलेलं आहे.
असे प्रकल्प पुन्हा मी तुमच्याकडे येतोय, असे प्रकल्प राज्यात कुठेही सरकारने घेऊन ये असं देखील सगळे कॉम्रेड राजेंद्र क्षीरसागर आपल्यासोबत आहेत. तुम्ही वारंवार आंदोलन मोठ्या प्रमाणात केलेले आहे, मच्छीमारांना घेऊन तिथे आंदोलन सुद्धा आपण केलेले, मात्र आता हा प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळे कसं बघताय या प्रोजेक्टकडे?
भारतामधल्या झारखंड राज्यामधला कोळसा जाळून बांगलादेशमध्ये सरकार वीज निर्यात करतं अदानीचा धंदा चालवण्यासाठी, आणि या ठिकाणी 18 प्रकल्पांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवून कॉर्पोरेटचे हितसंबंध जोपासायचा प्रयत्न केंद्र आणि राज्य सरकार करतंय. आणि यामधून परंपरेने जे भूमिहीन आहेत, ज्यांना फक्त मासेमारीवरती गुजराण करावी लागते, अशा कहार, भोई, भिल्ल या मच्छीमार समुदायाचा रोजगार उद्ध्वस्त करतंय, हे कदापि आम्ही चालू देणार नाही. हा इको सेन्सिटिव्ह झोन असताना, पक्षी अभयारण्य असताना ज्या दंडलशाहीनं या ठिकाणी हा प्रकल्प पुढे रेटला जातोय, या प्रकल्पाच्या विरुद्ध आज हजारोच्या संख्येनं लोक रस्त्यावरती आलेले आहेत. जलसमाधी आंदोलन या ठिकाणी होत आहे, याची दखल घेऊन केंद्र आणि राज्य सरकारनं हे त्यांचे जे मच्छीमार विरोधी धोरण आहे ते तात्काळ रद्द केले पाहिजेत, सौर प्रकल्प तात्काळ रद्द केले पाहिजेत. हे केले नाही तर हे दिल्लीमधलं सरकार सुद्धा हे मच्छीमार खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. ही मच्छीमारांची शक्ती आणि ताकद सरकारनं ओळखली पाहिजे.
नक्कीच पण तुम्ही सांगताय मच्छीमार ताकद ओळखली पाहिजे, पण सर्वात महत्वाचा हा विषय आहे, कारण की केंद्रीय अर्थ राज्यमंत्री जे bhagwat karad हे सांगतायत की हा यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ते सांगतायत की मोठ्या प्रमाणामध्ये लाईटीचा जो प्रश्न आहे आपल्याला हा या ठिकाणी सुटू शकतो.
भागवत कराडांच्या आणि मोदी सरकारच्या ड्रीमसाठी आमचं भवितव्य काळाकुट्ट आम्ही करू देणार नाही. जे ड्रीम असेल भागवत कराडांचं ते ड्रीम त्यांनी या ठिकाणी जे आहे ते एक तर सोडून दिलं पाहिजे ना. आमचं भवितव्य काळकुट्ट करण्याचा निर्णय आणि त्याचं स्वप्न बघायचा अधिकार हा भागवत कराडांना कुठल्याही प्रकारे नाही. गरज पडली तर त्यांच्या घरावर देखील सत्याग्रह आम्ही करू.
सत्याग्रह आम्ही करू सांगतो. मी पुन्हा तुमच्याकडे येतो कॉम्रेड अनिल क्षीरसागर. आपण या ठिकाणी मोठ्या एक म्हणजे आंदोलनामध्ये आपण सध्या बघू शकता हे चित्र आहे, महिलांचा उत्साह या ठिकाणी बघू शकता आपण की एक सरकारच्या विरोधात या ठिकाणी रोष सध्या बघायला या ठिकाणी मिळत आहेत. तुम्ही पार छाती त्या पाण्यात तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि विरोध करत, काय सांगाल?
आमचं धरण आम्हाला, आमच्या हक्काचं धरण आम्हाला भेटलं पाहिजे, आमचं इतकंच मान्य आहे. कारण की आम्हाला शेती नाही, काही नाही, आमचा व्यवसाय सगळं हेच आहे. जेव्हा आम्ही मासे धरतो तेव्हा आमचं पोट धरतो. आमच्या लहान लहान लेकरं घेऊन आम्ही आज सकाळी 7 वाजेपासून इथं बसलेलो आहे, तरी शासन काही हे घेत नाही. आम्हाला इतकंच म्हणणं आहे, आमचं हक्काचं धरण आम्हाला मिळालं पाहिजे.
म्हणजे तुमचं सगळं उपजीविका असणारे सगळं याच्या धरणावरच आहे, काय सांगाल तुम्ही?
आमच्या लेकरांचं शिक्षण वगैरे सगळं याच्यावरच आहे. पूर्ण आमचं शिक्षण, लेकरांचं सगळं खाणं पिणं सगळं माशावरच आहे.
हा, हे आपण या ठिकाणी बघू शकता कसा या ठिकाणी पूर्ण आंदोलक या ठिकाणी जमा झालेले आहे आणि असे लाखोच्या संख्येने हे सगळे आंदोलक या ठिकाणी आलेले आहे आणि एकच मागणी आहे की सर्व जे प्रकल्प जो आहे रद्द करा अशीच मागणी आहे. काय सांगाल, एक रोष व्यक्त करता सरकारच्या विरोधात?
सरकारने एवढा मोठा निर्णय घ्यायच्या आधी एवढे जनतेची विचार करायला पाहिजे होते आणि तो
नाही तर आम्ही काय बाहेर जात नाही. आम्हाला शेती नाही, काही नाही, आमचा दुसरा कोणताही व्यवसाय नाही. आता जर हे जर रद्द नसेल करायचं, मग आम्ही जलसमाधी घेऊ. तर आम्ही काय त्यांची जागीरदारी मागत नाहीये, आम्ही काय त्यांचा सातबारा मागत नाही, आम्ही काय त्यांची शेती मागत नाहीये. जो आमचा आहे आम्ही त्याच्यासाठी लढतोय. आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढणार.
तुमच्या उपजीविकेचं साधन म्हणजे मच्छीमारच ना.
कारण आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काही नाही, नोकरी नाही, काहीच नाही आम्हाला. आमच्या पिढ्याने पिढ्या धंदा आहे आमचा ह्यो. आमचा धंदा दुसरा काही नाही. आम्ही उपाशी, आमचे लेकरं उपाशी राहते. आम्ही करायचं काय?
हे आमची शेती आहे.
काय सांगा
पोट भरतो आम्हाला. आता हेच नाही राहिलं तर आम्ही खायचं काय? खायचं काय? आमच्या लेकरांनी जगायचं कसं? आमच्या लेकरांनी जगायचं कसं?
नक्कीच आपण या ठिकाणी बघू शकता की 70-70 80-80 वर्षाच्या मायमाऊली या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आपल्याला दिसून येईल. आपण या ठिकाणी छातीपर्यंत हे पाणी आहे आणि या ठिकाणी जलसमाधी आंदोलन आज सध्या सुरू आहे. एकच मागणी आहे की सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे हा त्वरित रद्द करावा, हाच मुख्य मागणी आहे. पुन्हा आपण येतो एक उत्साह दिसतोय आंदोलन. चर्चा काय झाली आतापर्यंत अधिकाऱ्यांसोबत?
नाही, अधिकारी म्हणले की राज्य सरकारने ह्याची परवानगी दिलेली नाही, पण त्यांचा जर पत्रव्यवहार बघितला तर जलसंपदा खात्याने त्याची परवानगी दिलेली आहे आणि ती वन विभागाची परवानगीला दिलेली आहे आणि ह्याच्या कुठली मिटिंग लागणार नाही असं त्यांचं स्पष्ट त्यांचा उल्लेख आहे जलसंपदेचा. त्याच्यामुळे ते अंधारात ठेवतात. मुळातच त्यांना असं केलं पाहिजे की बाबा ही सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे इथं करता येणार नाही अशा पत्राची मागणी केलेली आहे आणि त्यांना तसं आम्ही पत्र देऊ.
नक्कीच आपण जर पाहिलं तरी मुख्य विशेष महत्वाची विषय म्हणजे हा आहे की या आंदोलनाची वेळ जी होती ती 12 वाजेची होती, मात्र गनिमी काव्याने हे सर्व आंदोलनकर्त्यांना माहित होतं आणि सकाळपासूनच हे आंदोलनकर्ते जे होते सकाळपासून या ठिकाणी पाणी प्यायला सुरू. काय सांगाल?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण देशामध्ये मोठा डिंडोरा घेऊन पिटतात आणि आपली भारताची मान उंची दाखवतात. आज पंतप्रधान दुसऱ्या देशात जर जायचं असेल तर त्यांना हेलिकॉप्टर असतं, विमान असतं, प्रवासाला लय त्या सुविधा असतात, फोर्स असतो, त्याची जेवणाची सोय उत्तम सोय असते आणि त्यांचा इतका खर्च होतो. आणि या नाथसागरामध्ये दुसऱ्या देशातील पक्षी, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, इंग्लंड असेल, इथले पक्षी कितीतरी हजारो किलोमीटरने उडून या धर्तीवर येतात, या नाथसागरात येतात आणि इथे येऊन ते 4 महिने मुक्त व्यवहार करतात, मासे खातात आणि त्यांना पाहुणचार असा असा मिळतो. आणि हा जर सौर ऊर्जा इथे स्थापित केला, इथे जर बसवलं गेलं तर हे पाण्यावर प्लेटा, लाईटच्या प्लेटा राहतील, त्यांना बसण्याची व्यवस्था राहणार नाही, त्यांना येऊन जाऊनच त्यांना मृत्यू पाहावा लागेल. आणि आपण जर दुसऱ्या देशाकडे जर गेलो तर आपला किती सत्कार केला जातो आणि दुसऱ्या देशातील जे पक्षी येतात त्यांचा आपण किती आदर केला पाहिजे, पाहुण्यासारखा त्यांचा आदर केला पाहिजे. तर ही आमची कहार समाज, भोई समाज, भिल समाजाची अशी मागणी आहे की हे जो सौर ऊर्जा प्रकल्प त्यांनी तयार करण्याचा जो हट्टहास धरलेला आहे हा शाप चांगला प्रकार नाहीये. हे पूर्ण
प्रकारे असं सांगितलं जात आहे. विशेष महत्वाचा हाच आहे, कारण की आता जर आंदोलन सकाळपासून सुरू आहे, मात्र अद्याप कोणती दोनदा शिष्टमंडळ आलं मात्र ठोस चर्चा होत नाही आहे, ठोस मुद्दा निघत नाही आहे. ताई, तुम्ही आंदोलनात सहभागी झालेला आहात, आपण तिकडे सांगता की पूर्ण उपजीविका सर्व मच्छीवरच आहे आपली म्हणून.
बरोबर. कार समाजाची संपूर्ण उपजीविका जी भागवली जाते ही फक्त आणि फक्त जायकवाडी धरणाच्या पाण्यावरच. आणि जर ह्या पाण्यावर तुम्ही तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आणला तर कार समाज किंवा कार बांधवांनी त्यांची उपजीविका कसं भागवावी, त्यांचा उदरनिर्वाह करण्याचं साधन जर तुम्ही हिरावून घेणार असणार तर आज हे सर्व लोक इथे यासाठीच जमलेले आहेत. तरी प्रशासनाने यामध्ये दखल घ्यावी आणि हा प्रकल्प रद्द व्हावा यासाठी आम्हाला सहकार्य करावे.
प्रशासनाने दखल घ्यावा असं सांगितलं जात आहे. कॉम्रेड, पुन्हा राजेश सागरकडे येऊया. काय नेमकं चर्चा काय झाली? आता सकाळपासून आंदोलन सुरू आहे, अजून म्हणजे आपण आंदोलन अजून ठामच आहे. काय चर्चा काय झाली सरकारकडे, झाला का चर्चा वगैरे?
या मच्छीमारांच्या आणि समाजातल्या सर्वात जास्त शोषित पीडित घटकाच्या आंदोलनाकडे सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी सरकार ते दुर्लक्ष करत आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस वन विभागाने ना हरकत दिलेली नाही आणि इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे इथं प्रकल्प करू नये हे शासनाला ज्यावेळेस कळवलेलं आहे त्यावेळेस पाटबंधारे विभाग असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, यांनी हा प्रकल्प रद्द करत असल्याबद्दल ठोस आश्वासन आंदोलनकर्त्यांना तात्काळ दिलं पाहिजे. परंतु राज्यकर्त्यांच्या इच्छेपोटी आणि कॉर्पोरेट हितसंबंधाकरता ही जबरदस्ती सरकार करतंय. मच्छीमार त्याचा प्रतिकार केल्याशिवाय राहणार नाही.
पालकमंत्र्यांचा हा तालुका आहे आणि ते स्वतः म्हणजे पालकमंत्री सुद्धा आहे, ते आमदार सुद्धा इथले आहे, सत्ताधारी पक्षाचे ते आहेत सदा, मात्र त्याच्यावर चर्चा आहे का, झाली का?
हे सत्तेवर बसलेलं सरकार हे खोकेबाल्यांचं सरकार आहे. त्यांना जनतेच्या प्रश्नाबद्दल कुठलंही देणं घेणं नाही. हजारोच्या संख्येनं मच्छीमार जलसमाधी आंदोलन करत असताना देखील या तालुक्यातले आमदार असतील, पालकमंत्री असतील, जिल्ह्यामधले आमदार असतील, हे कुठलीही दखल घेत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा धडा जनता शिकवल्याशिवाय राहणार नाही.
येणाऱ्या आगामी निवडणुका जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
6 वाजेपासून आमचे हे जे कार बांधव
आपण या ठिकाणी आपण हे बघा, आता या ठिकाणी सकाळी 6 वाजेपासून हे पूर्ण आंदोलक जे आहेत हे आपल्या मागणीला ठाम याच ठिकाणी आहेत. पूर्ण आपण काय सांगाल दादा, तुम्ही बोर्ड या ठिकाणी हातात घेतलेला आहे, मग काय उसका आमचा अधिकार असं तुम्ही सांगितलं, काय सांगाल?
आम्ही सकाळपासून पाण्याचे 6 वाजल्यापासून आम्हाला आमचा हक्क लागत, तो जर आमचा हक्क आम्हाला भेटले तर आम्ही नवे दिवस निघू पाण्याच्या बाहेर.
किती वाजेपासून?
6 वाजेपर्यंत सकाळी.
सकाळी 6 वाजल्यापासून पाणी, 6 वाजल्यापासून, सकाळी 6 वाजल्यापासून, सकाळी 6 वाजल्यापासून आमची कोणती दखल घेतली जात नाही अजून पण.
अन्न पाणी काही नाही.
आणि नाही त्यांनी अजून आमची दखल घेतली नाही, तर आम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहणार नाही, इथंच आत्महत्या करणार.
काय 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 हे जर प्रकल्प आला तर काय नुकसान होऊ शकतं?
याच्यामुळे आमची मासेमारी बंद होऊ शकते. जर आमच्या रोजीरोटीचा सवाल आहे हो. त्याच्यामुळे आमची रोजीरोटी बंद जर झाली तर आम्ही करणार कशाचे काय? आमच्या शेती नाही, बाडी नाही, काही नाही.
आम्हाला याच्याशिवाय आम्हाला काही पर्याय नाही.
आमच्या घरात ना.
आम्हाला शेवट मग आत्महत्या करायला लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला काही पर्याय नाही.
आमच्याकडे पर्यायच नाही, आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही असं या ठिकाणी आंदोलन करतो सांगत आहे. मात्र प्रशासन नेमकं याकडे कसं गांभीर्याने लक्ष देईल हे बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. काय सांगाल, पालकमंत्र्यांचा तालुका आहे, आमदार आहे इथले तर संदीपान भुमरे, तिथे चर्चा वगैरे?
आज हे सरकार पालकमंत्री संदीपान भुमरे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि केंद्र सरकारचे मंत्री bhagwat karad आहे, यांचं पूर्ण संगनमत होईल. हे कार भोई समाजावर अन्याय करायचा आणि ठराविक व्यक्तीला कसा मोबदला भेटेल, आपल्या नेत्याला कसा नफा होईल, 4 माणसाला नफा होण्यासाठी हा 2 लाख लोकांना उपाशी मारायचं हे शासनाचा आणि राज्य सरकारचा हे हेतू आहे. तर हे हेतू आम्ही साध्य होऊ देणार नाही. आम्हाला मृत्यू जरी आला या पाण्यामध्ये तरी आम्ही जलसमाधी घेण्यास तयार आहोत. आणि आजची परिस्थिती पाण्यातच आहे, तर आमचा अंत शासनाने पाहू नये. हा त्वरित हा निर्णय शासनाने रद्द करावा आणि आम्हाला लेखी पत्र द्यावा.
नक्कीच आपण या ठिकाणी सकाळपासून मच्छीमारांचं आंदोलन जे आहे छत्रपती संभाजीनगर शहरात जिल्ह्यातील पैठण तालुक्यात या ठिकाणी jayakwadi धरण सुरू आहे. सध्या आपण या ठिकाणी प्रशासन कोणतंही लक्ष देत नाही. मात्र सकाळपासूनच हे महिला ज्या मोठ्या प्रमाणात आंदोलनात सहभागी झाले होत्या, पण मात्र आता सध्या सकाळपासून पाण्यात असल्या कारणानं त्यांची तब्येत सध्या या ठिकाणी बिघडलेली आहे, बेशुद्ध अवस्थेत या ठिकाणी सध्या आपल्या बघायला मिळत आहे. मात्र प्रशासन कुठेही लक्ष देत नसल्याचा आरोपच या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी सध्या हे आपण जर सध्या पाहिलं तर या ठिकाणी जे मच्छीमार जे आंदोलन आहे या ठिकाणी मागणी करत आहे की सध्याची स्थिती आपण सध्या जर आपण या ठिकाणी बघू शकता की हे आंदोलन सुरू आहे. मात्र आता मच्छीमारांचे आंदोलनाला आता या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आंदोलनाची मागणी या ठिकाणी केल्या जात आहे. हे आंदोलन करते जे सकाळपासूनच या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले होते, जे ऊर्जा प्रकल्प जो आहे त्याला विरोध केला जात आहे. आणि आता सध्या 3 ते 4 महिलांची जी आहे ती या ठिकाणी प्रकृती जी आहे ती या ठिकाणी खराब झालेली आहे, ज्यामुळे सध्याला या महिलांना तो उपचारासाठी पुढील या ठिकाणी पाठवले जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकता सध्या.
शासन पुढे झोपलं का? आतमध्ये आपलं 10-12 लोक पडले, त्यांना घेऊन या. आणि 4-5 लोक आतमध्ये त्यांना घेऊन या. सौर ऊर्जा प्रकल्प रद्द, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द. आडा सारे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द. हॅलो हॅलो, आंदोलन थांबा. कोणी बाहेर येऊ नका, आतमध्ये थांबा. कोणी बाहेर येऊ नका. दीपक भाऊ, बजरंग बाबाजी माईक घेऊन जा, त्यांचा माईक बंद पडला. कोणी बाहेर येऊ नका, आतमध्ये थांबा. जाऊ नका. सारी पब्लिक आपली बाहेर आलेली असेल तर चला, आतमध्ये चला, चला.
Hello hello hello.
आपले बारी बारी जो थोडे डबल नाही हो. सारे आतमध्ये जा, सारे आतमध्ये जा, बाहेर येऊ नका, उभा राहू नका. सारे आतमध्ये जा.
शिडे. निश्चित आपण जर या ठिकाणी सध्याची स्थिती जी आहे, चित्र जे आहेत, आपण सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर सकाळी 5:30 ते 6 वाजेपासून हे आंदोलन सुरू आहे. हा प्रकल्प रद्द करावा ह्या हीच मुख्य मागणी आहे. या मुख्य मागणीला घेऊनच या ठिकाणी हे आंदोलन करते सध्याला सकाळी पाहिलं. मात्र आपण सध्या जर पाहिलं तर काही ठिकाणी आंदोलन करण्याची प्रकृती जी आहे ती बिघडत चाललेली आहे, कारण सकाळपासूनच या पाण्यामध्ये उभा असल्या कारणाने कमरेइतकं परत गळ्याइतकं पाणी जे आहे त्याच्यामध्ये असल्या कारणाने आता हे आंदोलनकर्ते जे आहेत आक्रमक झालेले आहेत, ज्यामधून काही आंदोलनकर्त्यांची प्रकृती जी आहे ती बिघडत आहे. त्यामुळे त्यांना ज्या ॲम्ब्युलन्समधून त्या रुग्णवाहिकेतून त्यांना जवळच असलेल्या पैठण तालुक्यातील या ठिकाणी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येत आहे. मात्र आंदोलनकर्ते अद्यापही आपल्या मतावर ठामच आहे, कारण की जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही असे लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका जी आंदोलनकर्त्याकडून घेण्यात आलेली आहे. मात्र आता नेमकं प्रशासन याकडे काय लक्ष देतं आणि कसा तोडगा निघेल हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विजय mahatalks, छत्रपती संभाजीनगर.